Hello, good morning. कसे आहात सगळे? छान आहात ना? मी पण मस्त आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी गोष्ट सांगणार आहे आणि ह्या गोष्टीतनं आपण काय शिकून घ्यायचं हे पण आपण विचार करणार आहोत. एक शेतकरी होता. त्यानं ठरवलं आपण चायनीज bamboo tree लावायचं. ओके, मग त्याचं बियाणं आणलं, बियाणं पुरलं गेलं. मग तुम्हाला माहीत आहे चायनीज bamboo tree पहिले दोन वर्षात काही दिसत नाही. दोन वर्ष झाल्यावर त्याला कुठेतरी अंकुर फुटायला लागतो. मग तिसरे चौथं वर्ष लागल्यावर मात्र सहा महिने ते bamboo tree एकदम ऐंशी फुटापर्यंत वाढतात. असंच झालं त्या शेतकऱ्यानं पण पेरलं पेरलं ते पाणी घालतो, हे करतो, रोज न चुकता सगळी त्याची काळजी घेतो. काही दिसेना. दोन वर्ष झाली काही दिसेना. नंतर जरा जरा त्याला ते कुठेतरी अंकुर फुटायला लागलेला दिसला. मग छोटी छोटी रोपं आली. मग दिवस जातात तसा चार वर्षानंतर एकदम मोठं बॅम्बूचं अरण्यच झाले गत. जवळजवळ ऐंशी फुटापर्यंतचे उंच बॅम्बू वाढले. मग त्याला ते विकून भरपूर फायदा पण झाला. ह्याच्यातनं आपण आयुष्यात काय शिकायचं? कुठली गोष्ट आपण करायला गेलो की लगेच मला ती यायला पाहिजे हा अट्टहास धरायचा का? किंवा आज मी केलं लगेच दुसऱ्या मिनिटाला मला त्याचं रिझल्ट पाहिजे, नाही असं होत. इवन आपले वागण्यात सुद्धा. आता तुम्ही माझे व्हिडिओ बघता म्हणजे तुम्हाला नक्की आयुष्यात बदल घडवायचं आहे आणि तुम्हाला तुमचे आयुष्यात हवं तसं बदल घडवून द्यायला मी तयार आहे. मी तयार आहे. I can do it.
पण हे आजचं उद्याला होईल का? आज व्हिडिओ ऐकला, आजचा दिवस सांगितलं का फॉलो केला, उद्याला होईल? नाही. It takes time. आणि हे टाईम कशासाठी घेते? प्रत्येक गोष्टीला जेस्टेशन पिरियड असते. अहो, तुम्ही शेतात काही पेरता, आज पेरलात की उद्याला तुम्हाला मिळते का हो रिझल्ट? नाही मिळत. काही पाच सहा महिने मिळेल, काही दहा वर्षानं मिळेल. हं, जेस्टेशन पिरियड हे वेगवेगळं असते. इन the same way आपल्यालाही कुठलीही गोष्ट शिकायला गेलो तर लगेच आज मी क्लास जॉईन झाले, सपोज मला टायपिंग शिकायचं आहे, आज मी क्लास जॉईन झाले, उद्याला मला यायला पाहिजे म्हणजे येईल का? नाही. किंवा कुकिंग आज मी चालू केलं, उद्याला मला अगदी उत्तम बनवायला येईल का? नाही. It takes time. म्हणजे कुठल्याही गोष्टीला स्वतःचा वेळ लागतो. आता छोटं मूल जन्माला येते तेव्हा तर कसं असते हो, अगदी हेल्पलेस असते, बरोबर आहे. शी शूपासून सगळं आईनं त्याचे करावं लागते, तच मोठं होते आणि तुम्ही बघता आपण किती मोठे होत जातो. म्हणजे आयुष्यात कशाची गरज आहे आपल्याला? Patience. Patience is very very important. कित्येक वेळा आपल्याला काय झाले हल्लीचे जगात, सगळं असं पट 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 पाहिजे. मॅगी दाखवतात ना टू मिनिट्स, आपल्याला वाटते सगळ्या गोष्टी अशाच आपल्याला पटकन मिळायला पाहिजेत. पण असं शक्य आहे का? नाही. कित्येक वेळा हल्लीचे काही मुलांना मुलींना बघितले मी, त्यांना काय वाटते, एकदम नोकरी कसली पाहिजे, एकदम साहेबच व्हायचं आहे. नाही, काही लोक होतात, नाही म्हणत नाही मी, पण तुमचं क्वालिफिकेशन म्हणा, तुमच्या एबिलिटीज म्हणा, किंवा ते वेळचे सर्कमस्टन्सेस म्हणा, किंवा तुमची नेसेसिटी बघा तेव्हाची, हां, हे सगळं बघून आपण एदाला जिथे शक्य आहे तिथे कामाला लागावं लागते. मग हळूहळू आपल्या इच्छेप्रमाणे आपण पुढे जाऊ शकतो.
In the same way, बरं नसलं, औषध घेतलं की आपल्याला वाटते लगेच आज औषध घेतले, उद्याला मला एकदम ऑल राईट बरं व्हायला पाहिजे. असं होते का हो? नाही. It takes time. म्हणजे आपल्याला काय पाहिजे ह्याला? पेशन्स, सहनशीलता लागतीये. मग ही सहनशीलता आपण कशी मिळवायची? दुकानात विकत मिळते का? नाही, कुठल्याच दुकानात विकत मिळत नाहीये. मग ही आपण सहनशीलता किंवा पेशन्स कसं मिळवायचं हे आपले आपण मिळवावं लागते. काय करावं लागते मग? मेडिटेशन, भजन, सेल्फ टॉक, ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही पेशन्स डेव्हलप करू शकता. Meditation is the best therapy. मी सांगते, मेडिटेशन एवढी तुम्हाला पेशन्स मिळवायला दुसरी कुठली थेरपी नाही. का म्हणजे आपलं नेचर असते हो, कुणालाही दोष देऊन चालत नाही. एकेकाला पेशन्स असते, एकेकाला पेशन्स नसते कशालाही. मग हे आपण निर्माण करावं लागते. मग कसं निर्माण करायचं? म्हणून म्हटलं मी इथे मेडिटेशन वर्क्स ए लॉट. आणि ह्याच्याशिवाय पेशन्स आपल्याला कशाला पाहिजे हो? पेशन्स नसला की माणसं काय करतात? वाटेल तसं बोलतात, भांडतात. हां, म्हणजे आपले मनाला सुद्धा शांतता, हॅपीनेस, सुख, समाधान पाहिजे, ते आपल्याला सुद्धा पेशन्स पाहिजे. आणि पेशन्स असलं तरच आपल्याला चांगलं फळ मिळते. ते शेतकऱ्यानं चायनीज बॅम्बू लावले, त्याला पहिले दोन चार वर्ष काही मिळालं नाही, तरी तो सातत्यानं त्याचं सगळं करत गेला का नाही? त्याला पाणी घाल, खत घाल, सगळं करत गेला. त्यांना आशा सोडली का? नाही. त्यामुळे आपले आयुष्यात पण त्या शेतकऱ्यानं कसं bamboo tree वाढवले आणि नंतर त्याला कसं अगदी ट्रेमेंडस त्याचा क्रॉप मिळाला, तसं आपल्यालाही मिळू शकते. फक्त आपणही त्याचे सारखे पेशन्स बाळगायला पाहिजे. नाही ते आज मी केलं उद्याला मिळालं नाही होत.
अहो, भरपूर मेहनत करावी लागते, भरपूर संकटांना तोंड द्यावं लागते. तुम्ही काही करायला गेलात का नाही, संकटं हात धुवून तुमचे पाठीमागे येतात. संकटं म्हणजे चॅलेंजेस, प्रॉब्लेम्स. तुमचे पाय खाली खेचणारी लोकं असतात, तुमच्यावर जलसी करणारे लोकं असतात. हे सगळ्यांना तोंड देऊन तुम्हाला पुढे जावं लागते. त्यामुळे अशा वेळी पेशन्स लागते आणि पेशन्स पाहिजे ते कित्येक वेळेला आपण आपलं तोंड गप्प ठेवावं लागते. तर आपले बरेच लोकांना जमत नाही. मी पण तुमच्यातलीच एक आहे. हां, मलाही तसं अगदी तोंड गप्प ठेवायला येत नाही. माझं मी प्रयत्न करते, हां, तरी कित्येक वेळेला का नाही असं म्हणजे मला का नाही अन्याय तर हे कोणावरही होत असलेला असा बघवत नाही हो. त्यामुळे मला गप्प बसवत नाही. पण कित्येक वेळा हे गप्प बसणं पण खूप गरजेचं आहे. मी पण प्रयत्न करते आहे त्याचं. त्यामुळे patience is very very important in our life. अच्छा, have a good day.